पाणी साठेल. कॅनोलचा रोड करताना, म्हणजे कुठला तीन हत्ती चौक ते थेट जवाहरबाग, तिथं एक दत्त मंदिर होतं. मी बारामतीकरांनो तुम्हाला सांगतो, मी नास्तिक नाही. मी अतिशय श्रद्धा जे काही तुमची असती तसं श्रद्धा ठेवणारा आहे. त्याबद्दल आपण काळजी करू नका. मी उद्याच्या 23 तारीख झाली की एक जागा बघून ठेवलेली आहे, त्या जागेमध्ये तिथलं दत्त मंदिर पहिल्यापेक्षा चांगलं करून देणार आहे. ते माझ्या डोक्यात आहे, ते फिट बसलंय, त्याच्यामुळे तुका काळजीच करू नका.
जर तुम्ही म्हणता की एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, आणि बारामती सारख्या ठिकाणी जर का तुम्ही अशी मंदिरं रातोरात पाडतात चाल दत्त मंदिरं, तर विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात सांगता सभेच्या वेळेस इथल्या लोकप्रतिनिधींनी आम्हाला शब्द दिला की आणि त्या ठिकाणी दोन्ही मंदिरांचं, बसस्थानकावरचं आणि या ठिकाणी कॅनॉलच्या जवळचं दत्त मंदिर, जी दोन्ही देवळं पाडलेत त्या दोन्ही देवळांचं पुन्हा एकदा या ठिकाणी मी अतिशय नम्रतापूर्वक कोपरापासून हात जोडून तुम्हाला विनंती करतो की या ठिकाणी दत्त मंदिराचं भूमिपूजन हे दत्त जयंतीपर्यंत झालं पाहिजे, अन्यथा एक दत्तभक्त आणि बारामतीकर या नात्याने. कॅमेरा चालू आहे, ओके, डायरेक्ट मुद्द्याचा विषय करू. नमस्कार, मी Mithun Atole - Patil, Baramati, आणि सध्या आपण आहोत या बारामतीच्या या तीन हत्ती चौकाच्या जवळ असणाऱ्या क्लॉक टावरच्या शेजारी, कॅनॉलच्या शेजारी, या दत्त मंदिराच्या जुन्या शेजारी. या ठिकाणी मला एक लोकांना आवर्जून आठवण करून द्यायची की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस भारतीय जनता पार्टीने एक नारा दिला होता, म्हणजे अगदी पंतप्रधानांनी पण राज्यातल्या मुख्यमंत्र्यांनी येऊन आणि इथल्या बड्या बड्या नेत्यांनी की एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे वगैरे वगैरे, अजून हिंदू खतरे में असं. परंतु जनतेने हा नारा किती प्रमाणात ऐकला हे मला माहिती नाही, परंतु त्यांच्या मित्रपक्ष असणाऱ्या राष्ट्रवादीने मात्र हा नारा कसलाच कुठेही उच्चारलेला दिसत नाही, कुठे शब्द भय शब्द काढलेला दिसत नाही. कारण मला एक कळतं, जर तुम्ही म्हणता की एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, आणि बारामती सारख्या ठिकाणी जर का तुम्ही अशी मंदिरं रातोरात पाडतात चाल दत्त मंदिरं, तर अगर आप ऐसे ही मंदिर पाड़ेंगे तो क्या हम चुप बैठेंगे? लक्षात ठेवा, जब तक बांधेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं.
26 ऑगस्ट 2020, 4 वर्ष 3 महिने आणि 15 दिवसापेक्षा अधिकचा काल झाला, तुम्ही या ठिकाणी कॅनॉलच्या शेजारी असलेलं दत्त मंदिर पाडलं. त्याचबरोबर तुम्ही बस स्थानकावरती असणारं देखील दत्त मंदिर विकासाच्या नावाखाली पाडलं. तुमचं कर्तव्य होतं की विकासाच्या मध्ये जर का मंदिरं येत आहेत असं तुम्हाला वाटतंय तर ती मंदिरं पाडल्यानंतर पुन्हा बांधायचं हे तुमचं कर्तव्य होतं का नाही? मग आज 4 वर्षापेक्षा अधिक कालावधी झाला तरी जर का तुम्ही भ्र शब्द तोंडातून काढत नसाल आणि जर का मंदिर परत बांधत नसाल तर एक दत्त भक्त या नात्याने आणि बारामतीकर या नात्याने आम्ही आवाज हा उठवणारच. या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात सांगता सभेच्या वेळेस इथल्या लोकप्रतिनिधींनी आम्हाला शब्द दिला की कॅनॉलच्या कडेला जे दत्त मंदिर होतं ते पाडलं गेलं, पहिल्यापेक्षा अगदी चांगल्या पद्धतीने मी ते दत्त मंदिर बांधेल, अगदी डोक्यामध्ये फिटच केले. 23 तारीख झाली की लगेचच मला त्यांना आठवण करून द्यायची की 23 तारीख झाली, 24 झाली, 25 झाली, 26 झाली, 27, 28, आज कित्येक दिवस झाले तरी सुद्धा तुम्ही जर का योग्य जागा बघून जर का त्या ठिकाणी दत्त महाराजांच्या मंदिरात जर का तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिराचं जर का भूमिपूजन करत नसाल तर ही गोष्ट अत्यंत लाजीरवाणी आहे. या ठिकाणी मला जास्त काय बोलायचं नाही, परंतु तुम्ही दिलेला शब्द हा वेळेमध्ये पूर्ण करा, कारण काही गोष्टी जिथल्या तिथं जशाच्या तशा आणि जेव्हाच्या तेव्हा केलेल्या त्या योग्य असतात. म्हणजे एका बाजूला तुम्ही पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण करता, पॅरिसच्या धर्तीवरती पूल बांधता, एका बाजूला तुम्ही हा क्लॉक टॉवर बांधता म्हणजे घड्याळ बांधता, आणि दुसऱ्या बाजूला असलेले तुम्ही दत्त मंदिर पाडता आणि 4 वर्ष झाली तरी ते तुम्हाला बांधून होत नाही. म्हणजे हे असले घड्याळ बांधून खट्याळपणा का करता, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, अगदी 2 ते 3 दिवसांवरती दत्त जयंती आलेली आहे. दत्त भक्तांमध्ये अगदी उत्साहाचं वातावरण आहे. दत्त भक्ती, दत्त जयंती ही मोठ्या प्रमाणावरती साजरी होते. जर का दत्त भक्तांना या ठिकाणी मंदिरच नसेल गेल्या 4 वर्षापासून, तर दत्त भक्त या ठिकाणी देवाची पूजा अर्चा कशी करणार हा एक प्रश्न. म्हणून माझी विनंती आहे या ठिकाणी प्रशासनाला की दत्त जयंतीच्या आधी किंवा दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही जी नियोजित केलेली जागा आहे ती या ठिकाणी लोकांना दाखवा आणि त्या ठिकाणी दोन्ही मंदिरांचं, बसस्थानकावरचं आणि या ठिकाणी कॅनॉलच्या जवळचं दत्त मंदिर, जी दोन्ही देवळं पाडलेत त्या दोन्ही देवळांचं पुन्हा एकदा भूमिपूजन करा आणि कामाला सुरुवात करा. या ठिकाणी मी अतिशय नम्रतापूर्वक कोपरापासून हात जोडून तुम्हाला विनंती करतो की या ठिकाणी दत्त मंदिराचं भूमिपूजन हे दत्त जयंतीपर्यंत झालं पाहिजे. अन्यथा एक दत्तभक्त आणि बारामतीकर या नात्याने मी आपणाला आवाहन करतो की जर का हे भूमिपूजन पूर्ण झालं नाही तर या नगरपालिकेच्या समोर हा दत्तभक्त Mithun Atole - Patil उपोषणाला बसेल, न्याय मागण्यासाठी लोकशाहीच्या मार्गाने उपोषणाला बसेल. आणि यावेळेस मी एकटा नसणार आहे, माझ्या बरोबर साक्षात अवधूत चिंतन गुरुदेव दत्त सुद्धा असतील, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आज तुम्ही खुशाल छत्रपतींचे आदर्श आम्हाला सांगता आणि म्हणता की राजे तुम्ही होता म्हणून होते, मंदिरांना कळस आणि अंगणामध्ये तुळस. तर तुम्ही कळस सोडा, तुम्ही देवळं पाडली, बांधायचं कोण? एक लक्षात ठेवा, छत्रपतींना तुम्ही डोक्यावरती घेऊन नाचू नका, त्यांचे विचार तुम्ही डोक्यामध्ये घाला, कारण ती काळाची गरज आहे. छत्रपतींचे नाव घेऊन चुकीचं घाणेरडं राजकारण करू नका. हे बघा, माझा राजा छत्रपती शिवाजी महाराज, माझा राजा हा देव नव्हता, पण माझा राजा होता म्हणून देवळामध्ये देव होता. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. मग अफजल खान, राव अफजल खान तरी सांगून देवळ पाडत होता. म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठलाचा देवळ तो पाडायला आल्यानंतर त्याने आधी सांगितलं होतं. त्यावेळेस विठ्ठल भक्तांनी रातोरात ती मूर्ती लपवून ठेवली आणि तो गेल्यानंतर परत आपली विठ्ठलाची तिथं स्थापना झाली आपल्या देवाची. तुम्ही राव रातोरात मंदिरं पाडता, इथं लोकांना तपास सुद्धा लागून देणार, तुम्ही कुणाला विचारात घेत नाही. या गोष्टी चुकीच्या आहेत आणि याच्यावरती आवाज उठवला पाहिजे. म्हणून या ठिकाणी दत्तभक्त या नात्याने एवढंच बोलतो. पुन्हा एकदा एवढं सांगतो की दत्त जयंतीच्या आधी या बारामतीच्या कॅनॉलच्या शेजारचं दत्त मंदिर असेल किंवा बस स्थानकावरचं दत्त मंदिर असेल, या दोन्ही मंदिरांचे भूमिपूजन या दत्त जयंतीच्या आधी किंवा दत्त जयंतीच्या दिवशी या पवित्र दिनी झालेच पाहिजेत. अन्यथा बारामती नगरपालिकेच्या समोर उपोषणाला मी Mithun Atole - Patil बसणार आणि माझ्या बरोबर स्वतः अवधूत चिंतन गुरुदेव दत्त सुद्धा असतील. एवढंच बोलतो आणि थांबतो. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.